आज या रेसिपीमध्ये गुळपोळी आणि तिळाची पोळी यामधील मी तुम्हाला फरक सांगणार आहे. तर आज आपण बनवलेली ही गुळाची पोळी आहे आणि थंडीचे दिवस आहे, त्यामुळे आपण पौष्टिकतेचा विचार करून यामध्ये सुंठ पावडर, खसखस, विलायची, जायफळ अशा पौष्टिक घटकांचा यूज करून आपण ही गुळपोळी तयार केली आणि गरमागरम गुळपोळी या ठिकाणी अगदी खरपूस अशी या ठिकाणी भाजून तयार झाली. त्याचबरोबर थंड झाल्यानंतर देखील अजिबात चिवट वातड न होणारी ही गुळपोळी तुम्ही पाहू शकता, छान अशी परफेक्ट या ठिकाणी बनवून तयार झाली. त्याचबरोबर गुळपोळी बनवत असताना बऱ्याचदा ती तव्याला चिटकते, त्यातील जो गूळ आहे तो बाहेर येतो. तसं होऊ नये यासाठी गुळामध्ये जे आपण सारण बनवलेलं आहे त्या सारणाचं प्रमाण आणि पोळीची जी कणिक आहे ते कणकेचा उंडा याचं प्रमाण किती घ्यावं हे तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. थंडी स्पेशल आज आपण ही खुसखुशीत गुळपोळी तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी गव्हाचं पीठ, रोजचं जे गव्हाचं पीठ आहे तेच घेतलेलं आहे. या वाटीच्या मापाने आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ, पाव चमचा मीठ टाकायचं आणि सर्व जिन्नस आपण कोरडं पीठ ही व्यवस्थित अशी मिक्स करायची. त्यानंतर 2 वाटी या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी 4 चमचे एवढं साजूक तूप घ्यायचं. साजूक तुपामध्ये ही गुळपोळी अगदी चवीला उत्तम लागते आणि कडकडीत साजूक तुपाचं मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे. पोहे खाण्याचे थोडेसे मोठ्या साईजचे चमचे होते, ते 4 चमचे साजूक तूप कडकडीत गरम केलं आणि त्याचं मोहन आपण यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून थंड झाल्यानंतर देखील तुमची गुळपोळी ही अजिबात वातड होत नाही, चिवट होत नाही, छान अशी खुसखुशीत राहते. त्यामुळे आपण छान असं कडकडीत तुपाचं मोहन टाकलेलं आहे. त्यानंतर सर्व पिठाला छान असं हे साजूक तूप चोळून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं साजूक तूप चोळल्यानंतर पिठाचा छान असा गोळा तयार होतो. म्हणजे आपलं पीठ हे सर्व पिठाला साजूक तूप छान असं चोळून झालेलं आहे. त्यानंतर पाणी टाकायचं आणि छान घट्टसर अशी ही कणिक मळून घ्यायची. सुरुवातीला खूप घट्टसर अशी ही कणिक मळून घ्या. एकाच वेळी जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून अगदी घट्टसर अशी ही कणिक मळून घ्या. घट्टसर कणिक मळून तयार झाली की नंतर तुम्हाला पाण्याचा हात लावत लावत अशा पद्धतीने छान अशी कणिक सैल करून घ्यायची आहे. त्यामुळे सुरुवातीलाच कणिक सैल न करता घट्टसर करा आणि अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून नंतर ती सैल करून घ्या. हे पहा, छान अशी अशा पद्धतीची आपण कणिक मळून घेतलेली आहे.
त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि छान अशी ही कणिक तेलामध्ये व्यवस्थित अशी मऊसूत करून घ्यायची. त्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटासाठी ही बाजूला ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण त्याचं सारण तयार करूया. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारण तयार करत असताना तीळ पोळी जेव्हा तुम्ही तयार करताना तर ह्या वापरलेल्या जे जिन्नस असतात ना त्या खूप जास्त क्वांटिटीमध्ये यूज केलेले असतात, त्यामुळे त्याला आपण गुळपोळी म्हणता येणार नाही, तर तीळपोळी तयार म्हणता येईल, कारण तिळाचं प्रमाण खूप जास्त असं असतं. आणि आता या ठिकाणी गुळपोळी आपल्याला तयार करायची आहे ना, तर गुळपोळी तयार करताना आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना, तर 2 वाटीमधील आपल्याला अर्धी वाटी एवढंच आपलं हे सारण तयार झालं पाहिजे. हे ज्या सर्व जिन्नस आपण पौष्टिकतेच्या दृष्टीने वापरलेले आहे त्या फक्त अर्धी वाटी तयार झाले पाहिजे आणि राहिलेलं जे 1.5 वाटी आहे ना सारण ते पूर्णपणे गूळ असला पाहिजे, तरच आपल्याला त्या पोळीला गूळ पोळी म्हणता येईल. जर तुम्ही जेवढा गूळ आहे तेवढंच जर या बाकीच्या जिन्नस घेतल्या तर त्या पोळीला गूळ पोळी म्हणताच येणार नाही. तर तुम्ही ती तीळ पोळीची जी रेसिपी आहे ना ती संक्रांतीच्या वेळेस मी यूट्यूबवर शेअर करणारच आहे, परंतु आज जी गूळ पोळीची रेसिपी केलेली आहे ना ती आपण जास्त गुळाचा वापर केलेला आहे. 1.5 वाटी गूळ तर अर्धी वाटी फक्त या ठिकाणी हे सारणासाठीचे जे बाकीचे जिन्नस पौष्टिकतेचे वापरलेले आहे तेवढेच घेतलेले. आता सर्व जिन्नस छान अशा भाजून झालेले आहे. शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या ज्या जिन्नस आहे ना त्या मिक्सरला दळून घेताना व्यवस्थित अशा बारीक दळून घ्यायच्या आहे. आता या ठिकाणी तीळपोळी आणि गुळपोळीचा फरक सांगताना तुम्हाला हे साहित्याची ओळख करून द्यायची राहिली तर या ठिकाणी आपण सर्व साहित्य घेताना एक एक चमचा घेतला. खोबऱ्याचा किस, तीळ, शेंगदाणे, खसखस, त्याचबरोबर ह्या सर्व जिन्नस एक एक चमचा घेतलेली होती. त्यानंतर या ठिकाणी सुंठ आणि विलायची पावडर मी मिक्स करून घेतलेली होती आणि जायफळ मात्र किसून टाकणार आहे. त्यामुळे आता मी हे सारणासाठी ज्या पौष्टिक गोष्टी वापरलेल्या आहे ह्या तुम्हाला एका वाटीच्या मापाने मोजून दाखवते की ह्या आपण सर्व मिक्सरला दळून घेतलेले आहे, भाजलेले आहे, त्यानंतर मिक्सरला दळून घेतले. आता या सर्व जिन्नस अर्धी वाटी झाले की नाही हे मी तुम्हाला मोजून दाखवते, कारण सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण ही गुळपोळी तयार करत आहोत, त्यामुळे गुळपोळीसाठी गुळच जास्त हवा, सारण मात्र फक्त पौष्टिक व्हावं यासाठी असावं. त्यामुळे आता यामध्ये जायफळ टाकलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बेसन पीठ वापरण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या गुळपोळीला छान असं बाइंडिंग यावं यासाठी वापरलेलं. आता हे पहा, अशा पद्धतीने आपण ज्या वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ मोजलं त्या वाटीमध्ये आपण हे सर्व सारण काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता फक्त अर्धी वाटी एवढंच आपलं हे सारण तयार झालेलं आहे आणि राहिलेले जे 1.5 वाटी आहे ते आपण गूळ वापरत आहे. आता पुन्हा आपण त्याच कढईमध्ये हे मोजून घेतलेलं साहित्य टाकलेलं आहे. त्यानंतर त्या वाटीच्या मापाने 1.5 वाटी या ठिकाणी गूळ वापरायचा. गूळ मी हलकासा ठेचून घेतलेला आहे, तुम्ही हवं तर किसून घेऊ शकता. यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
त्यानंतर आपण तो मिक्सर चालू बंद करत दळून घेणार आहोत. मिक्सर एकसारखं चालू ठेवू नका, कारण की मिक्सरमध्ये उष्णतेमुळे गूळ हा थोडासा वितळू शकतो. त्यामुळे मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर तुम्हाला हे हलकंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ व्यवस्थित असा या मिश्रणामध्ये बारीक होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळपोळी जी असते ना, ती तुम्ही एकदा बनवून तुम्ही 15 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता, कारण की ती 8 ते 15 दिवसासाठी आरामशीर टिकते. परंतु गुळपोळी जी आहे ना, ती गुळपोळी आपण भाजत असताना त्यामधील तो जो गूळ आहे तो गरम उष्णतेमुळे वितळतो, त्यामुळे गुळपोळी ही आपल्याला स्टोअर करून ठेवता येणार नाही. ती तुम्ही सारण तयार करून ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळेस तुम्ही ती गुळपोळी गरमागरम तयार करून खाऊ शकता. या ठिकाणी सारण या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. कणिक देखील छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी भिजलेली आहे. आता आपण गुळपोळी करण्यासाठी कणकेचा उंडा आणि सारण किती घ्यायचं ते पाहूया. जेवढा कणकेचा उंडा घेतलेला आहे ना, तेवढाच तुम्हाला सारणाचा उंडा देखील घ्यायचा आहे, कारण गुळाचा वापर जास्त केलेला आहे आणि गूळ हा ही पोळी भाजत असताना वितळतो, तो पोळीमधून बाहेर येऊ नये यासाठी जेवढा तुम्ही कणकेचा उंडा घेतलेला आहे तेवढाच गुळाचा ते सारण आहे त्याचा उंडा घ्या आणि छान अशी ही गुळपोळी लाटून घ्या. अशा पद्धतीने व्यवस्थित असं सर्व सारण पोळीमध्ये व्यवस्थित असं काठापर्यंत अगोदरच पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर ही गुळपोळी आपल्याला लाटायची. ही गुळपोळी लाटत असताना आपण कोरड्या पिठाचा, गव्हाच्या पिठाचा वापर करत आहोत आणि व्यवस्थित अशी ही गुळपोळी लाटून घेणार. तोपर्यंत तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि परफेक्ट अशी ही गुळपोळी मी छान अशी लाटून घेत आहे. जास्त जाड लाटायची नाही, गरमागरम आपण लाटून ही सर्व करणार आहोत, त्यामुळे थोडीशी पातळ लाटली तरीही चालणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि गुळपोळी जी आहे ना, जेवढा तुम्ही साजूक तुपाचा जास्तीत जास्त वापर करून तुम्ही ती गुळपोळी भाजशाल तेवढी चवीला छान लागते. हे पहा अगदी परफेक्ट अशी गुळपोळी लाटून तयार झालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे ती तव्याला चिटकू शकते. त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुपाचा वापर खूप जास्त क्वांटिटीमध्ये करा, जेणेकरून ती तुपावरच ही पोळी राहील आणि तव्याला चिटकणार नाही. यासाठी हे पहा अशा पद्धतीने तुपावरच ती छान अशी ठेवायची, जेणेकरून ती तव्याला चिटकली जाणार नाही. छान अशी तुपाच्या लेअरवरच ही व्यवस्थित अशी गुळपोळी भाजली जाते, त्यामुळे गुळपोळी आपली फुटत नाही. त्याचबरोबर गुळपोळी भाजताना या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मोठा ठेवा, कारण जेवढी जास्त वेळासाठी गुळपोळी ही गरम तव्यावर राहील तेवढा त्यातील गूळ जो आहे तो वितळला जाईल आणि त्यामुळे गुळपोळी फुटू शकते. त्यासाठी पूर्णपणे मोठ्या आचेवर आणि जास्त साजूक तुपामध्ये ही गुळपोळी जर भाजली ना तर अगदी खरपूस अशी भाजली जाते. त्यामुळे हे पहा तुम्ही पाहू शकता छान अशी जास्तीत जास्त तुपाचा वापर करून मी ही गुळपोळी भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली ही गुळपोळी या ठिकाणी भाजून तयार झालेली आहे. छान अशी फुगलेली देखील आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला 2 गुळपोळी तयार करून दाखवणार आहे.
अगदी छान अशी त्यानंतर त्याची जी वाफ आहे ती निघून जावी यासाठी जाळीच्या याच्यामध्ये ठेवायचं. जाळीचे जर एखादं भांडं असेल त्यामध्ये ठेवा. आणि अशा पद्धतीने दुसरी गुळपोळी देखील मी लाटून घेतलेली आहे आणि ती देखील छान अशी खरपूस रंगावर मी भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी दिसत आहे. आता या गुळपोळी थंड झाल्यानंतर तुम्हाला त्या किती खरपूस झालेली आहे हे मी दाखवते. छान अशा आपण या थोड्याशा थंड करून घेतल्या, त्यानंतर ताटामध्ये ठेवल्यानंतर दिसायला देखील छान दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा सांगते की ही गुळपोळी आपल्याला स्टोअर करून न ठेवता पाहिजे त्यावेळेस गरमागरम लाटून घ्यायची आहे, कारण यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. गूळ नंतर वितळू देखील शकतो, गरममुळे वितळतोच. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला जर जास्त दिवसांसाठी स्टोअर करायची असेल तर तुम्हाला त्यामध्ये गुळाचा वापर खूप कमी करावा लागेल आणि ती गुळपोळी म्हणता येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने सारण बनवून ठेवा. तुम्हाला पाहिजे त्यावेळी जेव्हा तुम्हाला ही गुळपोळी खायची त्यावेळेस तुम्ही कणिक मळून पटकन अशी गुळपोळी गरमागरम तुम्ही बनवू शकता. अगदी छान अशी खरपूस गुळपोळी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तिळाची पोळीची रेसिपी मी संक्रांतीच्या वेळेस शेअर करणार आहे, ती देखील नक्कीच पहा. हे पहा, छान अशी गरमागरम गुळपोळी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.